धरणगाव येथील little blossom English medium school या सीबीएसई पॅटर्न असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत play group nursery junior K G senior K G तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ॲडमिशन सध्या सुरू आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे club skating karate French language phonics rope mallakhamb dance drama अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो. तर आजच भेट द्या. लिटल ब्लॉसम स्कूल धरणगाव जिल्हा JALGAON.
चोपडा तालुक्यात बागायत क्षेत्रावर मजुरांच्या सहाय्याने शेतकऱ्याकडून कापूस लागवड सुरू. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस सुरू आहे. मे महिना सुरू असला तरी ऊन सावलीचा खेळ सुरू असल्याने आणि यावर्षी शासनाने कापसाचे बियाणे पंधरा मे पासून कृषी केंद्रांवर विक्रीला परवानगी दिली आहे. तसेच चोपडा तालुक्यात गेल्या आठवड्यात व काल अवकाळी पाऊस झाल्याने शेतात ओलावा निर्माण झालाय. बागायत क्षेत्र असल्याने ठिबकच्या नळ्या शेतात अंथरून ठेवल्या आहेत. शासनाने जरी एक जून नंतर कापूस लागवड करण्याचं आवाहन केलं असेल तरी पुढील येणाऱ्या हंगामाला उशीर होऊ नये म्हणून पंधरा ते वीस मेच्या दरम्यान चोपडा तालुक्यात कापूस लागवडीला प्रारंभ झाला आहे. गेल्या अनेक वर्षांचा विचार केला तर कापूस उत्पादक शेतकऱ्याला लागवडीपासून तर कापूस वेचणीपर्यंत जो खर्च येतो त्या मानाने उत्पन्न येत नाही. तसेच कापसाला भाव देखील मिळत नाही. त्यामुळे यावर्षी कापूस लागवड क्षेत्र मोठ्या प्रमाणावर कमी होणार आहे. तर दुसरा पर्याय नसल्याने नाईलाजाने नाईलाजाने कापूस लागवड करावी लागत असल्याचं कापूस उत्पादन शेतकरी सांगत आहेत.
हे
ठिबक केले आपण ठिबकवर कापूस लागवड करतो आहे.
लागवड करताय.
हो.
आता यावर्षी पंधरा तारखेपासूनच बियाणं बी जे शासनाने विक्रीची मान्यता दिली आहे.
हो मान्यता दिली आहे ना यावर्षी पंधरा तारखेपासून.
आणि वातावरण बी आता पाऊस चालू आहे.
पाऊस चालू आहे पाऊस सांगताय तीस तारखेपर्यंत पाऊस येईल मग किती दिवस आपण थांबायचं पुढे?
हां हां.
चालू करून दिली लागवड मग.
काही जे शासनाचं असं आव्हान आहे की बा एक जूननंतर कापूस लागवड करावी. आपण आता मी मग आपलं पंधरा नंतरच का कापूस लागवड सुरुवात केली. काय कारण आहे याच्या मागे?
काय दरवर्षी आपण पंधरा नंतरच लागवड करतो ना.
हां.
आणि लेट लावली का पुढे मग पुढच्या सीजनला लेट होतं.
लेट होतं.
हो त्याच्याकरता अगोदर पंधरा सोळा तारखेपासून चालू करावं लागतं मग.
अच्छा. किती आहे दादा हे क्षेत्र?
हे क्षेत्र दोन बिघे क्षेत्र आहे.
दोन बिघं.
हो.
आणि मजुराच्या साह्याने आपलं आता तो लागवड करतो आहे.
कापूस लागवड करतो. हो.
काय नाव दादा आपलं?
निंबादास रंगराव पाटील राहणार करता.
ओके.
लवकर लागवड करण्याचे कारण आहे की एक जूनला जर लागवड केली तर येणारा पुढचा जो हंगाम आहे तो उशीर होतो त्याला. आणि बोंडअळी एक जूनला जर लागवड केली लवकर बोंडअळी येऊन गेल्यामुळे उत्पन्न येत नाही एवढं.
आणि आता असं पावसाचे वातावरण आहे पाऊसही पडतो आहे आणि वाफ हे पेरण्याजोगते त्यामुळे शेतकरी जो आहे तो पेरणी क कापूस लागवड करतो आहे का?
बरं. हो. हो त्यामुळे थोडं आणि वातावरण थोडंसं टेम्परेचर कमी झाल्यामुळे आणि थोडं पावसाचे वातावरण असल्यामुळे लवकर लागवडला सुरुवात करून दिली.
आता हवामान खात्याने आता तीस तारखेपर्यंत पावसाचा अंदाज वर्तविला आहे.
बरोबर.
त्याचा फायदा या लागवडीला होऊ शकतो.
हो होईल.
आता याच्या आपण कापूस लागवड करतो आहे हे याला ठिबक
ठिबक वगैरे टाकली आहे. आणि त्या ठिबकवरती लागवड चालू आहे.
लागवड झाली.
हो.
दरवर्षी आपण या पंधरा मे नंतरच लागवड करता का?
हां पंधरा ते वीस मेच्या दरम्यान.
दरम्यान आपण
आणि यावर्षी कापसाच्या लागवडीमध्ये पस्तीस ते चाळीस टक्के घट आहे.
काय काय असेल याचं कारण?
उत्पन्न कमी येतं आहे खूप. आणि पाहिजे तेवढे जे बियाणं आहे ते अपडेट व झालं नाही आहे. जे ते चालू आहे उत्पन्न कमी येतं आणि शेवट मजुरी प्रॉब्लेम सर्व रासायनिक खतं पेस्टिसाईड सर्वांच्या किमती वाढल्यामुळे सरासरी कापसाचे उत्पन्न पुरवडत नाही आहे.
आणि भावही भावही नाही आहे.
भावही नाही आहे. असं.
काय?
आणि मागील पाच वर्षापासून जर तुम्ही कापसाचा रेशो काढला तर न पेरलेलं न लागवड केलेली बरी कापसाची असं गोष्ट.
अच्छा. तरी आपल्याला आपण कापूस लागवड करतो आहे तरी आपण हां.
मग पर्याय नाही साहेब काही. पर्याय दुसरा नाही ना.
अच्छा.
हां तरी माझ्या कमीत कमी दहा ते बारा एकर कापूस लागवडीचे क्षेत्र होतं. त्याच्यातून मी तीनच एकर लागवड करतो आहे बाकी पावसाळ्यात आराम करू द्या शेताला म्हणून पडून दिलेले.
दुसरा हंगाम जो आहे तो घेणार त्याच्यावर.
हो डायरेक्ट हरभरा.
हरभरा. ओके. काय नाव दादा आपलं?
सचिन नारायण पाटील गडताड.
करता.
loknayak news.